नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आम्ही चाललोय होळीला. तर आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल, गोल्डननी मस्त शेवया आणि रस खाल्लेला आहे, त्याची होळी झाली आहे. आता तो होळीकडे चाललाय. आता कुठे कुठे फिरेल त्याचा हे नाही, नेम नाही. आणि त्याला नेहमीची घाई असते तशी आता पण आहे, तर त्याचं लक्ष पुढेच आहे. स्विटी इकडे मस्त बसली आरामात, तर काय नसतं, शांत असते. तिला माहिती असतं सगळं की आपल्याला हे नाही करणार, अगदी व्यवस्थितपणे नेणार का घरी. पण गोल्डनला आमच्या काय फार नसतं.
बोलला इकडे रे.
गोल्डन गोल्डन काय गोल्डन, गोल्डनला खोबरं भेटेल तरी तो खुश होईल.
चाललंय ते बघ.
गेल्या वर्षी खोबरं दिलं नाही, काल नाही. कसं घालायचं आता काळोख असतो ना, नाहीतर तिथे व्हिडिओ नाही तेवढे भेटत करायला. मग आम्ही तर बसतो ते काळोखच असतं. गोल्डन तुम्हाला दाखवेन मग. राहिलाय बघा कसा राहिला. काय सांगते स्विटी बघतीये माझ्याकडे, मी काय बोलतीये ती. गोल्डन बघा कसा असा वाकून बघत असतो. जे आमचे गोल्डन शेट, स्विटी आमची गुणी बाळ, विचार की गुणी बाळ कुठून सापडणार पण नाही आम्हाला. बसली शांत, अगदी झोप बी पूर्ण झालीये. गोल्डनची काय झोप झाली होती, नंतर मग मी तयारी करायला घेतली, त्यावेळी त्याची सगळी झोप उडाली आणि मग काय त्याला झोप नाही काय नाही. चला चला पळा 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 आधी पळा, गाडीत जाऊन बसूया आधी पहिलं पडून त्याची घाई असते. बघा चालली पुढे बसायला, घर जवळ आलं का बरोबर त्यांना कळतं. आणि तिकडे होळी आणलं नाही, तिकडे थोडी माणसं दिसतील तुम्हाला, ती बघा त्या साईडला होळी असते.
पुढे गेला की झालं.
आणि मॅडम आमच्या अशा बसले आहेत मग त्यांना बरोबर कळतं इकडे आल्यावरती घर जवळ आलं ते. यांच्या पण इकडे होळीचं हेच कोणतरी आहे तिकडे माणसं. गोल्डन तुला तिकडे जायचंय कळलं?
आता इकडून दाखव. ते बघ होळी आणली ती बघ. तिकडे बघतोय बघ आता.
तो बघतोय माणसांना. ते बघा त्या साईडला होळी असते.
तिकडे आहे.
ए कोण हाय दादा आहे का बघ, दिसता दादा? ए तो तो बघ, तो बघ, बघतोय बघतोय बघा. तो जाशील पण तिथपर्यंत, म्हणशील थांब जाऊन येतो. सुटी बघतीये. सुटलो चंपा बघा welcome करता. हे काय अगदी मॅडम बघतीये.
ए, कपडे घालून लोक ना.
पिलू नाही योगता.
चंपईला इकडे.
चंपा इला पिलू नाही. पिलूला जाग नाही मिळाली. काय आहे? अय काय आहे? एवढं गरम झालं स्वीटी? पिलू बघ पाठी खेळक बघता तुझ्या बरोबर. स्वीटू ती बघ पिलू. कुठे चाललीस पिलू? काय दुर्वा पाहिजे? ओय स्वीटी.
गोल्डन ते उचला बघूया.
आता संध्याकाळ झाली आहे, होळी उभारून झाली आणि आता आम्ही जाणार आहोत होळीकडे. तर गोल्डन ऑलरेडी गेला आहे तिकडे आणि आता मी आणि आई आम्ही मागून जाणार आहोत. तर थोडंफार जेवढं शूट करता येईल तेवढं दाखवेन, कारण की तिकडे पूर्ण काळोख असणार आहे. कारण की लेडीजना अगदी होळीच्या जवळ जायचं नसतं, त्याच्यामुळे आम्ही लांब तिकडे दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बसणार आहोत. त्याच्यामुळे तिकडे फारसा उजेड नसणार आहे, पण तरी पण मी तेवढं थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता आपण जाऊया होळीकडे. तू उलट आमका रस्तो दाखवूस.
येऊन देते आता.
हय बसान राव.
चल. असं काय गोल्डन नवीन हिल्यासारखं करत? काय चल.
कोण दिसतच नाही.
चंप्या सुटला येता. काय हेडी नुसती. चला. धाव येता. धावता.
आपण इकडे लांब बसता, तिकडे बसला होता होत.
गोल्ड. अरे तो येईलच ना होय. बघ.
चंप्या बार.
थंय थांबला. कोण दिसत नाही.
असतील इथं तरी कोण.
बस खाली, बस.
बस खाली.
चल चल, येणार आहे, चल.
खोबरं नाही रे कोणी. गोल्डन.
नारळ देऊचा आमचं पण.
तुम्ही पुढे जाणार ना.
टीव्ही नाही चालू होती, कोण नाही होता.
कधी?
आम्ही सगळे गेलो होतो.
चल, येणार हो.
आमका ढकलून घालते कुठच्या करीत.
ता होळीच्या पाया पडलो ना तो. चला.
उघडला आम्ही राहला.
दीपक गेलो काय? कुठे गेले ते?
आंबट असतं.
चल, येतच सगळे. सुटलो.
वाट बघत होती.
ए सुटू. ए साहेबा, तुझ्या उचलता ते का भूक लागली असतील सुटी. चला ओ शेठ, इकडे.